आगामी महापालिका निवडणुकीत मुंबईमध्ये shivsena, उबाठा आणि मनसे एकत्र येण्यामुळे शिवसेनेने त्यांची सीमा मर्यादित करून घेतली आहे. शिवसेनेने मनसेला सोबत घेतल्यामुळे मुंबईतील अमराठी माणूस शिवसेनेकडे वळत नाही. शिवसेनेबरोबर कोकणातील कुणबी मोठ्या प्रमाणात होता, माथाडी कामगार सोबत होता. कोकणातील कुणबी यांना जमिनीचा मोबदला मिळाला नाही, तो मोबदला खोतांना मिळाला. शिवसेनेने जमिनीचे धारक असलेल्या कुणबी समाजासाठी काहीही केलेले नाही. त्यामुळे मुंबईतील कुणबी समाज देखील शिवसेनेवर नाराज आहे. कोकणातील कुणबी shivsena विरोधात बोलतो, परराज्यातून आलेला अमराठी व्यक्ती vanchit bahujan आघाडीकडे वळला आहे. त्यामुळे मुंबईतील आमची स्थिती चांगली आहे, असे vanchit bahujan आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar म्हणाले.
ते shivsena आणि मनसे त्या ठिकाणी एकत्र जातात आहेत. शिवसेनेने असणारा आपला दायरा जो आहे तो अत्यंत कमी करून घेतलेला आहे आणि तो म्हणजे की मनसेला घेतल्यामुळे मुंबईमध्ये नॉन मराठी माणूस जो आहे तो काही मनसेकडे वळत नाही, म्हणजे मनसेमुळेच सेनेकडे वळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे सेनेबरोबर कोकणातला कुणबी हा मोठ्या प्रमाणात होता, माथाडी कामगार सुद्धा मोठ्या प्रमाणात सेनेबरोबर होता. माथाडी कामगार अजून उघडपणे बोलत नाहीये, पण कोकणातला कुणबी जो आहे त्याला म्हणजे तिथे मोठा वाद आहे कोकणामध्ये खोताचा आणि शेतकऱ्यांचा. तेव्हा शासनाने ज्या काही जमिनी अधिग्रहण केल्या या सगळ्या अधिग्रहण केलेल्या जमिनींचा मोबदला जो आहे तो खोताला मिळाला, पण तिथल्या असणाऱ्या धारकाला मिळाला नाही. म्हणजे तुम्ही आता सांगली धारक नका धरू, ते जमिनीचे धारक जे आहेत त्यांना मिळालेला नाही. आणि सेनेने या सगळ्या कुणबी समाजासाठी काहीही केलेलं नाही आणि त्याच्यामुळे कुणबी हा सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसेनेवरती नाराज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हा जो नॉन महाराष्ट्रीयन जो आहे तो इतर राज्यातून आलेला हा वंचितकडे मोठ्या प्रमाणात वळालेला आहे. त्याच्यामुळे असणारा मुंबईमधली आजची स्थिती आमची चांगली आहे असं मी त्या ठिकाणी मानेन.